उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमधून चेन स्नॅचिंगची अजब घटना समोर आली आहे. इंदिरापुरमच्या पॉश रस्त्यावर एक महिला मोबाईलमध्ये रील शूट करत होती. यावेळी चोराने महिलेच्या गळ्यातील चेन हिसकावून पोबारा केला. ही संपूर्ण घटना मोबाईलमध्ये कैद झाली. या घटनेनंतर महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपीचा शोध सुरू आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, गाझियाबादच्या इंदिरापुरम पोलीस स्टेशन हद्दीतील ज्ञानखांड परिसरात सुषमा नावाची महिला रील शूट करत होती. यावेळी अचानक दुचाकीवरून आलेल्या एका चोरट्याने महिलेच्या गळ्यातील चेन चोरून पळ काढला. ही संपूर्ण घटना मोबाईलमध्ये कैद झाली. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरवर at the rate Sachin Gupta U P नावाच्या I डीसह शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये रीलचे दुष्परिणाम असे लिहिले आहे. अवघ्या बत्तीस सेकंदांचा हा व्हिडिओ आतापर्यंत बत्तीस हजारांहून अधिक वेळा पाहिला गेला, तर शेकडो लोकांनी व्हिडिओला लाईक करून विविध प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.